तर सर्वात आधी माझं गाव अतिशय छोटं आहे, 802 लोकसंख्या आहे आणि इतक्या छोट्या गावाला खासदार साहेबांचा फंड मिळणं म्हणजे हे आमचं नशीबच आहे.
हां, हां,
जेव्हा आम्ही साहेबांच्या कार्यालयामध्ये जातो त्यावेळी आम्हाला परकं असं काहीच वाटत नाही, कारण जेव्हा आम्ही ज्या ज्या वेळेला जाल त्यावेळेला आम्ही तिथून माघारी हातानं कधीच आजपर्यंत परत आलेलो नाही आहे.
हां,
आमच्या गावाला भेटी दिलेल्या आहेत. वीरेंद्र मंडलिक परवा येऊन गेलेले आहेत.
आज जो विकास दिसतोय हा खासदारांच्या मदतीमुळे झालेला आहे.
मंडलिक साहेबांनी आमच्या गावाला विकास कामासाठी भरपूर निधी दिलेला आहे, त्यामुळे आम्ही मंडलिक साहेबांच्या सोबत आहे.
मंडलिक साहेबांनी आता स्वतःहून पुलाच्या उंची वाढवण्याचं स्वतः सर्वे करून माणसं लावून सर्वे करून देऊन कामाला गती द्यायचा प्रयत्न केला.
हां. लोकसभा निवडणूक रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते आणि मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा तालुक्यामध्ये आलेली आहे आणि आता गावागावामध्ये याची जोरदार चर्चा रंगलेली आहे आणि लोकसभा म्हणलं की एक वेगळा विषय असतो गावागावांमध्ये रंगलेला. तर मग प्रत्येक गावामध्ये त्यांचे खासदार, त्यांची कामं पोहोचली आहेत का हे बघायला मी आता सध्या पन्हाळा तालुक्यामध्ये पोहोचले. तर काही गावातले ग्रामस्थ आहेत माझ्याबरोबर, त्यांना आपण विचारूयात की त्यांच्या गावच्या विकासाबद्दल. तर काका, मी तुमच्या गावामध्ये आलेली आहे आणि आता लोकसभा इलेक्शन आपल्याकडं आहे, तर याच्याबद्दल तुमच्या गावातल्या विकास कामांबद्दल तुम्ही काय सांगाल?
विकास कामं आमच्या गावामध्ये साहेबांनी चांगली केलेली आहेत. काय आमचं म्हणजे चांगला पाठपुरावा त्यांनी केलेला.
हां, हां.
आम्ही एक 4-5 वेळा जाऊन आलो देवळाच्या कामासाठी म्हणा किंवा आमच्या पुलाच्या कामासाठी आणि गावातल्या म्हणजे इतर कामासाठी, रस्ते कामासाठी जाऊन आलो.
बरं. हां, हां. हं.
पण त्यांनी आम्हाला भरपूर मदत केलेली आहे. आणि मंडलिक साहेबांनी म्हणजे तसं आमच्या गावाला चांगलं भरपूर भरघोस असं हे दिलेलं आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे, काही अडचण नाही.
हां, हां.
आणि मंडलिक साहेबच हे आपलं पुढं पुढं यायला पाहिजेत.
मंडलिक साहेबांनी आमच्या गावाला विकास कामासाठी भरपूर निधी दिलेला आहे, त्यामुळे आम्ही मंडलिक साहेबांच्या सोबत आहे.
अच्छा. तर आता मंडलिक साहेबांनी तुमच्या गावासाठी बरीच विकास कामं केलेली आहेत असं तुमचं म्हणणं आहे आणि आपण बघतोय की गाव म्हटलं की बरेच गावामध्ये प्रॉब्लेम्स असतात, बरोबर आहे. मग आता त्या विकास निधीतून आपली ही कामं होत असतात. मग आणखीन तुम्हाला अजून काय वाटतं की मंडलिक साहेबांचं काम कुठंपर्यंत आलंय? काका, काय सांगाल?
मंडलिक साहेबांनी आता स्वतःहून पुलाच्या उंची वाढवण्याचं स्वतः सर्वे करून माणसं लावून सर्वे करून देऊन कामाला गती द्यायचा प्रयत्न केला आहे.
हां, हां.
आता बाकीच्या गावाला बी निधी मिळालेला आहे आमच्या त्यांच्याकडून.
बरं, बरं, बरं. ठीक आहे. तर आता ह्या गावामध्ये ना आता सरपंच मॅडम सुद्धा आता आहेत माझ्याबरोबर. तर मॅडम, आता तुमच्या गावामध्ये मी आलेली आहे आणि पन्हाळा तालुक्यामध्ये गावं आपल्याकडे खूप छोटी छोटी आहेत, समस्या पण वेगवेगळ्या असतात. तर खासदार मंडलिक साहेबांचं काम जे आहे तर ते तुमच्याकडं तुमच्या गावामध्ये कशा पद्धतीनं झालंय?
नमस्कार, मी लोकनियुक्त सरपंच दीपाली पाटील, गोठेगाव.
हं. हां,
तर सर्वात आधी माझं गाव अतिशय छोटं आहे, 802 लोकसंख्या आहे आणि इतक्या छोट्या गावाला खासदार साहेबांचा फंड मिळणं म्हणजे हे आमचं नशीबच आहे.
हां, हां, हां.
कारण काय, निवेदिता माने वहिनींच्या नंतर इथंच एक छोटासा त्यांच्या फंडातून आम्हाला प्रथमतः एक हॉल मिळालेला होता.
बरं. हां.
त्यानंतर पूर्ण म्हणजे आमच्या गावाकडं टोटल सगळ्यांचं दुर्लक्षच होतं. जेव्हा मी पदावर आले तेव्हा साहेबांच्या ह्याच्यानुसार पाठपुरावा केला आणि त्यासाठी आम्हाला रस्तेकाम असेल, त्याचबरोबर आता पुन्हा 10 लाख आम्हाला देवळासाठी निधी मिळालेला आहे.
हं.
त्याचबरोबर आमचं 1989 नंतर DP structure आणि गावातील जे पोल खराब झालेले होतं ते टोटल दुर्लक्ष होतं. वारंवार इतर म्हणजे गेल्या सरपंचांनी पण त्याचा पाठपुरावा केलेला होता, पण ते आम्हाला त्यामध्ये यश आलेलं नव्हतं.
हां, हां. हां.
पुराच्या परिस्थितीमध्ये काय होतं की जेव्हा पूर येतो त्यावेळी आमच्या गावाला तिन्ही बाजूनं पाण्याचा वेढा असतो आणि पूर्ण टोटल 15 दिवस लाईट नसते.
हां. हं.
अशा परिस्थितीमध्ये आमच्या लोकांनी करायचं काय?
बरोबर.
आणि जेव्हा मी आले तेव्हा साहेबांच्या कार्यालयामध्ये गेले, साहेबांना विनंती केली आणि म्हटलं काहीही करून मला 1 वर्षाच्या आतमध्ये हे DP स्ट्रक्चर पूर्ण टोटल खांब जे बाद झालेले ते बदलायचे आहेत.
हां.
आणि त्यानंतर मला साहेबांनी पत्र दिलं.
हां, हां.
पुन्हा तारबाई पार्कामध्ये जाऊन त्याचा पाठपुरावा केला. साहेबांनी स्वतः तिथल्या डेप्युटी ह्यांना फोन लावला आणि त्याच्यामुळं काय झालं की आमचं DP structure आणि जे खराब झालेले पोल होते ते टोटल पूर्ण बदलण्यात आलं.
हां. हां.
त्याचं एक आम्हाला खूप समाधान ग्रामस्थांना वाटायला लागले, कारण ती आमची जी मेन अडचण होती ती दूर झाली.
हां, हां. बरोबर. आणि मला असं वाटतं की आता म्हणजे मी तुमच्या गावामध्ये आले, मला खूप छान वाटलं वगैरे आणि विकास कामं आता तुम्ही सांगताय की खासदार मंडलिक साहेबांनी तुमच्या गावासाठी खूप छान निधी मिळवून दिला, तुम्हाला विकास कामं केलेत वर्षभरामध्ये. तर मग तुम्हाला असं अजून काय वाटतं की खासदार साहेबांनी आणखीन छान आपल्याकडे कामं करावीत किंवा भविष्यात ह्या ह्या गोष्टी तुम्हाला हव्यात, असं काय वाटतं तुम्हाला?
हो, माझा एक म्हणजे साहेबांकडं माझं प्रत्येक वेळी जाईल तेव्हा एकच विनंती असते की माझं टोटल गाव जे आहे ते पूर्ण सोलर प्लॅनेटवर बसावं. म्हणजे जी लोकांची वीज म्हणजे जो आपण बिलावर पैसे खर्च होते ते टोटल पूर्ण नील व्हावं आणि याच्यासाठी मी जास्त प्रयत्न करत आहे आणि साहेबांचाही त्याच्या दृष्टीने पॉझिटिव्ह म्हणजे मला हे आहे, सपोर्ट आहे.
हां, हां.
जेव्हा आम्ही साहेबांच्या कार्यालयामध्ये जातो त्यावेळी आम्हाला परकं असं काहीच वाटत नाही, कारण जेव्हा आम्ही ज्या ज्या वेळेला जाल त्यावेळेला आम्ही तिथून माघारी हातानं कधीच आजपर्यंत परत आलेलो नाही आहे.
हां.
हा माझा 1 वर्षाचा अनुभव आहे.
हं, हं.
म्हणजे साहेबांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. जेव्हा जेव्हा मी गावामध्ये बोलवलेलं आहे, साहेब आमच्या विनंतीला मान देऊन इथं येतातच आणि फुलला फुलाची पाकळी देऊन आमच्या गावासाठी जातात.
हां, हां.
त्यामुळे आमच्या पूर्ण संपूर्ण ग्रामस्थांचा, गोठेगावचा साहेबांनाच पाठिंबा, मंडलिक साहेबांनाच पाठिंबा राहणार आहे.
बरोबर.
तुम्ही बघाल मॅडम तर तुम्ही ज्या जागेवर आता सध्या उभा आहात ते आमच्या मंदिराचं जे ब्लॉक आणि हा जो रस्ता आहे ते सुद्धा दादांच्या फंडातूनच आम्हाला मंजूर झालेला आहे आणि लवकरच आम्ही ते काम सुरू करणार आहोत.
हां. हं. हां, हां.
आणि ही त्याचबरोबर आणखी एक आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या गावामध्ये अजूनही एक 2-3 रस्त्यांचं काम अपूर्ण आहे, तर त्याच्यासाठी पुन्हा मला म्हणजे जेव्हा मी काल गेलेले होते तेव्हा पुन्हा दादांनी मला 7 लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे.
हां. हां.
तर मी म्हणजे एक सरपंच या नात्याने मंडलिक साहेबांचं, खासदार मंडलिक साहेबांचं खूप खूप आभार मानते, कारण त्यांच्यामुळं आम्हाला काम करण्याची एक संधी मिळते आणि विकास जो आहे तो आम्ही प्रत्यक्ष गावामध्ये करू शकतोय. याचं एक खरंच खूप समाधानाची ती गोष्ट आहे आमच्यासाठी.
नक्कीच. एकतर ठाकरे गट, शिंदे गट असे दोन्ही गट पडलेले आहेत आणि खासदार मंडलिक साहेब हे शिंदे गटाचे आहेत वगैरे, मग ते तुम्हाला गावांना भेटी देत नाहीत वगैरे, असं एकंदर जे चित्र दिसतंय त्याच्याबद्दल काय वाटतं, असं काही आहे?
नाही नाही, आमच्या गावाला भेटी दिलेल्या आहेत. वीरेंद्र मंडलिक परवा येऊन गेलेले आहेत, विकास कामासाठी भेटून गेलेले आहेत.
हां, हां.
पुलाच्या ह्याच्यासाठी पण उंचीसाठी आम्ही गेलो तेव्हा ते आमचे भेटलेत आणि करतो म्हणून सांगितलेलं आहे.
हां, हां.
आम्हाला पुलाचं काम जर झालं तर मंडलिक साहेबांचं आमचं पाठबळ हे कायम राहू शकते.
हां.
असं काय नाही, विकास महत्त्वाचा आहे. विकास झाला तर आम्ही मंडलिक साहेबांच्या सोबत राहू शकतो आहे.
तर आता आपण बघतोय की गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे की विकास गावचा खरं तर खूप महत्त्वाचा आहे. आणखीन कुणी ग्रामस्थ जे आहेत तर ते बोलणार आहेत. काका, तुम्ही काय सांगाल? गावचा विकास जो आहे तो तो खूप गावकऱ्यांसाठी महत्त्वाचा असतो आणि आपले खासदार साहेब आपल्याला जे मदत केली तर आपलं गाव पण सुधारतं, असं एक चित्र डोक्यामध्ये आपल्या असतं. मग तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, आत्तापर्यंत खासदार साहेबांनी आमच्या गावच्या विकासासाठी अतोनात प्रयत्न केलेले आहेत आणि आज जो विकास दिसतोय हा खासदारांच्या मदतीमुळे झालेला आहे.
हां. हं. हां.
आणि एक जे शिंदे आणि ठाकरे गटतटाचा आम्हाला काय विषय नाही, कारण विषय आमचा नेत्याशी निगडीत आहे, विकासाशी निगडीत आहे, त्यामुळे गट कोणाचा आहे याच्याशी काहीही संबंध नाही.
हां. हां.
पण खासदार साहेबांनी आत्तापर्यंत आम्हाला बहुमूल्य सहकार्य केले आणि याच्याही पुढे करावं, आमचंही सहकार्य राहील.
नक्कीच आपण बघतोय की आता गावकऱ्यांनी आपल्याला छान गोष्टी सांगितलेल्या आहेत की म्हणजे या गावामध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये तर इथं खासदार पोहोचलेले आहेत, त्यांचं काम पोहोचलेलं आहे, हे ग्रामस्थांच्या बोलण्यातनं आपल्याला नक्कीच जाणवतं आहे. तर रस्ते, पाणी याच्याबद्दल मला बऱ्यापैकी छान माहिती मिळाली. आता शिक्षण पद्धती असेल किंवा बाकीच्या इतर छोट्या मोठ्या गोष्टी असतील तर ते गावकरी नेमकं त्याबद्दल काय सांगतायत, चला आपण ऐकूयात. तर आता आपण बघतोय की लोकसभा निवडणुकीचा वारा आपल्याला पाहायला मिळतोय आणि तुमच्या गावचा विकास कसा झालाय, काय सांगाल याबद्दल?
छान झाला विकास आमच्या गावाचा.
हां. आणि मग इथले रस्ते, पाणी असतील?
मंडलिक साहेबांनी इथलं रस्ते पाण्याची सोय.
मंडलिक साहेबांनी रस्ते बिस्ते व्यवस्थित चांगली सोय पाण्याची जी केली आहे.
बरं. तर आता इथली शिक्षण पद्धती जी आहे ना, तर ती आपण बघतोय की शिक्षण पद्धती इथली कशी आहे काय?
मी जेव्हा जून महिन्यात इथे जॉईन झाले, मी मानधन बेसवरती आहे, तेव्हा इथे गळती होती पत्र्याची वगैरे आणि फरशी पण व्यवस्थित नव्हती, म्हणजे पूर्ण असे झाले, मुलांची गैरसोय होत होती.
हां. हां. बरं. हां. हां.
त्यानंतर मी त्वरित सरपंच मॅडमांना सांगितलं, तिनी विचार करूया म्हणजे त्यांनी लगेच म्हणजे जास्त वेळ न घालवता यावरती चर्चा केली आणि मंडलिक साहेबांच्या मदतीने तिने 3 लाख रुपयेमध्ये निधीमध्ये हे सगळं घालून दिले आणि त्यामुळे मुलांना व्यवस्थित आता त्याची म्हणजे गळती वगैरे काय नाही, त्यामुळे मुले इथे व्यवस्थित शिक्षण घेत आहेत.
अच्छा. हं. हां. हां. तर मी बघते की आता मी जेव्हा गावामध्ये आले तेव्हा ही मला शाळा वगैरे दिसली आणि मला असं कळलं की खासदार मंडलिक साहेबांचा निधी या शाळेपर्यंत पण पोहोचलेला आहे. आणि आता तुम्ही सांगितलं की गळती वगैरे ज्या काही छोट्या-मोठ्या समस्या होत्या त्या दूर झालेल्या आहेत.
हो, दूर झालेले आहेत मंडलिक साहेबांच्या म्हणजे साह्यामुळे आणि खासतर्फे मॅडमनी ती सोय इथे आणल्याबद्दल म्हणजे त्यांचा आम्ही धन्यवाद आहे.
हां. हां. बरं, बरं. तर आता आपण बघतोय की लोकसभा निवडणूक म्हणलं की आणि त्यातल्या त्यात तुम्ही तरुण दिसताय, तर मग आता निवडणूक म्हणलं की एक वेगळी क्रेज असते की आपला मतदार भाग संघामध्ये, भागामध्ये की कुठला नेता निवडून येईल, त्यांनी काय कामं केली आहेत वगैरे. तर मग तुमच्या गावामध्ये नेमकं तुम्हाला वारं कुठलं दिसतंय, काय सांगाल?
मंडलिक साहेबांचंच दिसते, कारण तिने एवढं आपण हे म्हणजे मदत करतात म्हटल्यानंतर एवढे आमच्या सोय वगैरे मुलांसाठी असेल, गावासाठी असेल, ते चांगले काम करणारे त्यांनाच मदत म्हणजे हे करणार ना.
हां. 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 बरोबर.
तर आता लोकसभा निवडणुकीचं वारं आपल्याला दिसतंय आणि एक तरुण म्हणून आपल्याला बऱ्याच अपेक्षा असतात आपल्या नेत्याकडून, बरोबर आहे? तर मग आता खासदार मंडलिक साहेब यांच्याकडून तुम्हाला अजून काय अपेक्षा आहेत? एक यंगस्टर म्हणून काय वाटतं?
आता खासदार साहेबांना मला एवढंच म्हणजे म्हणावंसं वाटेल की तिने डिजिटल रूम करावं, कॅम्प्युटरची सुविधा करावी, ग्राउंडमध्ये ग्राउंडची मुलांना खेळण्यासाठी ते एक सुविधा करावी, त्यानंतर ग्रंथालय उभी करावीत आणि रस्ते बांधणे.
हां.
आणि जर मंडलिक साहेब जर आलेच तर ह्या सोयी सुविधा करतीलच.
अच्छा. नक्कीच. तर आता मी जेव्हा शाळेमध्ये पोहोचले तेव्हा इथं सुद्धा मला पॉझिटिव्ह छान रिस्पॉन्स मिळालेला आहे. म्हणजे खासदार साहेब मला वाटतं की पन्हाळा तालुक्यातल्या छोटी छोटी जी जी गावं आहेत तिथं तिथंपर्यंत त्यांचं काम पोहोचलंय, ते पोहोचलेले आहेत. त्यामुळं नक्कीच आपण बघूयात की आता निवडणूक जी आपल्याकडे येते तर त्याच्यामध्ये नेमका गुलाल कोण उधळणार. कॅमेरामन यश साळगावकर सोबत मी अश्विनी, कोल्हापूर.